बंजारा समाजेर दैवत संत शिरोमणी बापू सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो। संत सेवालाल महाराज केवळ संत नव्हते, हे लढवय्ये होते, हे विचारवंत होते। खऱ्या अर्थानं समाजाला दिशा देण्याचं काम हे संत सेवालाल महाराजांनी केलं आणि त्यानंतर संपूर्ण बंजारा समाज हाच माझा परिवार आहे असं समजून या समाजाकरता सातत्याने संघर्ष करण्याचं काम हे संत श्री सेवालाल महाराजांनी केलं। संपूर्ण देशामध्ये कोट्यावधी लोक हे सेवालाल महाराजांना का मानतात याचं कारण महाराजांनी समाजाला दिशा दिली, तांड्याच्या माध्यमातून समाजाला संघटित करून समाजाची शासन व्यवस्था तयार केली आणि स्वाभिमानानं जगणं काय असतं, स्वातंत्र्य काय असतं आणि जुलमी शासकांच्या विरुद्ध कसं लढावं लागतं हे आपल्याला शिकवण्याचं काम सेवालाल महाराजांनी केलं। पुन्हा एकदा सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।